माहिती.
हां.
रामकृष्ण हरी आयुर्वेदिक चॅनलमध्ये सगळ्याचं स्वागत आहे. बघा आता आपण एक झाडाची आधी ओळख करून घ्या. आता बघा हे झाड सगळ्याला माहिती आहे लहान लेकरापासून महाराष्ट्रात. तर याला मराठीमधून जांबाचं झाड म्हणतात, जांब म्हणतात, पेरू म्हणतात. असे पेरूचे झाडाचे आता इथं दोन चार झाडं लावलेले आहेत शेतामध्ये, अशी लागवड केलेली आहे. तर एक पेरूचं झाड इथं पेरू दिसलं म्हणून म्हणलं एक बारीक आपला व्हिडिओ करावा. कारण आता दिवाळी संपलेली आहे, फराळाचं माणसाने दाबून हाणलेलं असतंय, त्याच्यामुळं काय होतं काही मुळव्याधावाल्या लोकाले बराच त्रास होतो. आता मग मुळव्याधावर काय करायचं, तर ह्याच्यासाठी हेच औषध असं करून घ्या. ही बघा पेरू आहे, ते पेरूला पिकल्याला बी नाही, लय मधला पेरू नाही, असा मधला पेरू घ्यायचा, लय पिकलेला नाही आणि लय कच्चा नाही, मधला म्हणजे गाबोळा घ्यायचा. आणि ह्याला मधून कापायचं, कापल्याचं पण दोन तुकडे करायचे नाहीत, मध्ये नुसते असं एक चाकू हाणायचा, चाकू हाणायचा आणि मध्ये शेंदव मीठ भेटतं, शेंदव मिठानं ते गच भरायचं, गच भरायचं आणि वरून काहीतरी का असं चिटकून टाकायचं आणि तुम्ही गॅसवर ह्याचा चौकून भाजायचा, चांगला काळा पडू द्यायचा. काळा पडला की गार होऊ द्यायचा, गार झाला चोकून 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 आपलं पेरू दमान खायचा. तुम्ही जसं जसं दमाने खाचाल तसं तुमच्या टाळूला बत्ती छिद्र येतं, त्या बत्ती छिद्रावर लाळ मिक्स होते आणि तुम्हाला अन्न पचन व्हायला मदत होऊन कोटा साफ होणार. कोटा साफ झाला की मूळव्याधाचा पण कमी कमी होत चालतं. तर तुम्ही जर रोज सकाळी असं करताय, हे जर एक पेरू आणि तसं जर खाताय तर तुमच्या मुळापासून मूळव्याध जायला मदत होती, पण त्याला बी 4-6 महिने करावं लागतं. एकच पेरू खाल्ला तुम्ही मदत बंद करून फोन करता मला, असं करू नका, कारण लई दिवस खावं लागतं. कारण कुठलं जरी औषध तुम्हाला रोग होताना बी काय होतो, काही एक आणि दोन दिवसात झालेला नसतो, वर्ष 6 महिन्यानं उली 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 वाढायलेला असतो. आणि एकाएकी जास्त जेव्हा लईच वाढेल दुखणं त्या टायमाला त्या माणूस दवाखान्यात जात असतो. त्याचा मूळव्याधावर ह्याचा उपयोग करून घ्या. शेंदव मीठ भेटतं आहे, काळं मीठ भेटतं आहे, असं फक्त दोन्ही मिठापैकी जी मीठ भेटेल त्याचा असा वापर करून घ्या ना. जरी तोंडातला जरी आला एखाद्याच्या तरी ह्याचा पाला चावून चावून तुम्ही खावा. पाला जरी चावून चावून खाला तरी तुम्हाला त्याचं पण तोंडातले जे काय लाल डाग आहेत, लाल चट्टे पडले आहेत का, त्याच्यासाठी सध्या तुम्हाला मदत होणार आहे. मग तोंडातल्याला नुसतं चावून चावून गुळण्या करायच्या पाण्यानं, थंड पाण्यानं गुळण्या करा संध्याकाळी झोपताना, तरी पण तुम्हाला काय होईल, त्याची जखम राहायला मदत होणार आहे. दुसरे औषध गोळ्या जरी चालू असले तरी. हे तोंडाचं झालं. परत तिसरं औषध सांगतो तुम्हाला. एखाद्याचा शुगर एका वाढतो, मग शुगर जरी वाढला का त्याला काय करायचं, जांबाचे पानं, सीताफळाचे पानं, रामफळाचे पानं आणि जांभळीचे पानं, या सगळ्या पानाचा काढा करायचा. सगळे पानं मोठमोठे घ्यायचे, एक 4 गिलास पाणी टाकायचं आणि चांगलं उकळायचं, आणि उकळलं थंड झालं की दमाने प्यायचं बसून, गोट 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 पेलं तुमच्या शुगरला पण नियंत्रित आणायला हे पेरूचं झाड एकदम मदत करणार आहे. हे असं पेरूचं झाड आहे. पेरूच्या झाडापासून औषधी उपयोगी करून घ्या. नुसते पेरू खाऊन बी काय उपयोग नाही, पेरूनं पोट साफ होत असतं आणि त्याचं जे बी मधलं आहे ते दाताखाली येत नसतं आणि तसंच खाली पोटात जातं आणि ती पोटाला साफ करायला मदत करीत असतं बी. कारण कसं पोट साफ तर रोग सपाट असतं, तर पोटावर बरेच आजार असते, तर पोटाची बी काळजी घ्यायची असते. तर हे असे पेरूची माहिती आहे. हे झाड बघा, असं जरा बारीक झाड आहे, पण ह्याला पेरू लागलेले आहे तिथं. तर रामकृष्ण हरी आयुर्वेदिक चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा आणि सदस्य होऊन जावा. सदस्य झाल्यानंतर काय फायदा होतो तुमचा की दुसरे व्हिडिओ तुम्हाला बघता येतात. मी व्हिडिओ आता रोज एक टाकला औषधाचा, तर तुम्हाला ती व्हिडिओ चॅनलला गेल्या गेल्या माझा पण व्हिडिओ दिसणार आहे, म्हणून सदस्य होऊन जायचं असतं. सदस्य झालं म्हणजे तुम्हाला काय त्याचा खर्च येत नाही, काही नाही. फक्त सदस्याच्या जागी सबस्क्राईब करायच्या जागी अंगठ्याचं बटन दाबलं की सदस्य होऊन जात असतं. रामकृष्ण हरी माऊली.